सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुंबई नाका भागातील भारत नगर येथून चोरीच्या रिक्षाचे नंबर प्लेट बदलून वापरणाऱ्या एका इसमाला सहा रिक्षांसह ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा युनिट एकला यश आले आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी अंमलदार हे रिक्षा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चोरीच्या रिक्षेची नंबर प्लेट बदलून एक इसम भारतनगर परिसरात फिरत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचून रामनाथ भाऊराव गोळेसर वय चाळीस राहणार Viraj colony Canada corner Nashik याला सत्तावीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आले. त्याची अधिक विचारपूस केली असता त्याने मुंब्रा ठाणे, शिवाजीनगर, अंबरनाथ ठाणे, कळवा ठाणे अशा भागातून रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून चोरीच्या सहा रिक्षा देखील जप्त करण्यात आल्या आहे. पुढील तपासासाठी त्याला शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंबरनाथ ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार विशाल काठे, देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, शरद सोनवणे, प्रदीप म्हसदे, सदीप भान, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, उत्तम पवार, विशाल देवरे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, समाधान पवार, विक्रम पवार, महिला पोलीस अंमलदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुजा येवले अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक.